बाबासाहेब आंबेडकरांची 136वी जयंती आहे. या निमित्ताने मुंबईमध्ये अद्ययावत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभारण्यात आलेलं आहे आणि विशेष करून म्हणजे या मुंबई महानगरपालिकेचे माजी महापौर सुधाकर सोनावणे यांच्या कार्यकालामध्ये अथक प्रयत्न करून हे जे समोर दिसते ते हे जे स्मारक आहे त्यांच्या प्रयत्नाने आज या ठिकाणी ते निर्माण झाले आणि म्हणून आज महाराष्ट्रातलेच नव्हे तर देशातील या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी नव्हेच तर संपूर्ण जनता या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येते आणि विशेष करून आता ते स्वतः या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. काय सांगाल सर, आपण महापौर असताना या नवी मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं असं सर्वात मोठं असं एक स्मारक उभं राहावं आणि त्यासाठी तुम्ही अथक प्रयत्न केला, त्याला यश प्राप्त झालं, काय सांगाल?
बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतनंच पुढे यावं अशा प्रकारची जी भावना 2004 साली आमच्या मनात आली आणि त्या सभागृहामध्ये त्याची मंजुरी मिळाली. परंतु 2004 ते 2011पर्यंत याला मूर्त स्वरूप प्राप्त होऊ शकलं नाही. कित्येक अडचणी होत्या, कित्येक अडथळे होते, काही लोकांचे राजकीय अडथळे असतील, सामाजिक असतील किंवा विषमतावादी विषवल्ली असेल, परंतु याच्याही पुढे जात सातत्याने गेली 20 वर्ष ज्या जनतेने, कष्टकऱ्यांनी मला सभागृहात पाठवलं आणि त्या सभागृहात गेल्यामुळे मला याचा फॉलोअप करता आला आणि तो फॉलोअप केल्यामुळेच आदरणीय गणेश नाईक साहेबांच्या मागे लागून आपण ह्या स्मारकाला पूर्णत्वास नेऊ शकलो. महापौर झालो आणि महापौर कार्यकाळामध्ये पहिल्या टप्प्याचं उद्घाटन झालं. बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची संकल्पनाच मुळात ही आहे की पुतळा विरहित स्मारक असावं आणि पुतळा विरहित याच्यासाठी की बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः सांगितलं की मला तुम्हाला शोधायचं असेल तर मी पुतळ्यात नाही तर पुस्तकात भेटेल. आणि त्यामुळे 5300 बाबासाहेबांची लिखित असलेली किंवा समतुल्य अशा प्रकारची पुस्तकं अभ्यासाला या ठिकाणी ठेवलेली आहेत. लोकांनी त्याचा आज ना उद्या फायदा घेतला तर त्यांना ह्या देशामध्ये जी परिस्थिती सध्या स्थिती सुरू आहे, लोकशाही आपल्याला एका वेगळ्या दिशेने जाताना दिसत आहे, तिच्यावर जर तोडगा काढायचा असेल तर ते सगळं तुम्हाला ह्या 5300 पुस्तकामध्ये त्याची सगळी उत्तरं भेटतील. त्यामुळे आव्हान करेल मी आपल्याला की बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर जाऊन आपण सेल्फी काढण्यापेक्षा बाबासाहेबांचे विचार जे त्या पुस्तकामध्ये आहेत ते त्या ठिकाणी जाऊन त्याचं वाचन करावं, अवलोकन करावं, जेणेकरून ही लोकशाही बळकट करण्यासाठी त्याचा उपयोग होईल.
लोकशाहीला फक्त आपण नावं ठेवून चालणार नाही, तर आपल्यामध्ये जे परिवर्तन झालेलं दिसतंय, आपण जे उत्सववादी झालेलो आहे की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती हा एक उत्सव आपण तयार करायला लागलेला आहे. का आपल्याला असं वाटत नाही की बाबासाहेब आंबेडकरांनी 18-18 तास अभ्यास करून ह्या सगळ्या विषमतावादी याच्यावर विजय मिळवला आणि तुम्हाला तर एकदम आता सध्याची जी परिस्थिती अनुकूल आहे, या अनुकूल परिस्थितीमध्ये देखील त्रास होतोय, त्याचं कारण काय आहे? आणि ते कारणच ही आहे की तुम्ही वाचनापासून दूर गेलेला आहात. आपण वाचन संस्कृती या ठिकाणी वाढवावी हाच फक्त ह्या स्मारकाच्या पाठीमागचा उद्देश आहे आणि तो साध्य होताना दिसतोय. ज्या मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आज आपल्याला इथे दिसते, ती गर्दी जरी आपल्याला यात्रेचं स्वरूप अशी वाटत असली तरी त्याच्यामध्ये अभ्यास करणाऱ्यांची संख्या देखील त्या ठिकाणी वाढलेली आहे आणि ही समाधानाची बाब आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की बाबासाहेब आंबेडकरमध्ये की पुतळ्यात नाही तर मी पुस्तकात आहे आणि पुस्तकात आहे म्हणूनच आज त्यांनी महापौर झाल्यानंतर अथक प्रयत्न करून आज 5300च्या वरती या ठिकाणी पुस्तकं वाचनासाठी ठेवले. आजच्या युवा पिढीने त्याचा निश्चित वापर करावा, तरच त्यांची पिढी किंवा त्यांची पुढची सुद्धा पिढी तयार होईल असं या ठिकाणी त्यांनी सांगितलं. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी उपासना.